Sir, नाटक की सिनेमा तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं?
जिथे मला अभिनय करायला मिळेल ते मला काही आवडतं.
तुमच्या सगळ्यात आवडीचं नाटक कोणतं आहे?
मी केलेलं का पाहिलेलं?
तुम्ही केलं.
कळाया लागल्या जीवा.
सर, लाल्या नाटकात जास्त आवडला की चित्रपटात?
चित्रपटात.
डॉक्टर काशिनाथ घाणेकर या चित्रपटातून कलाकाराकडून काय आत्मसात झालं असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं कला प्रत्येकाला देत असतो परमेश्वर. आपण ती कशी जपावी हे प्रत्येकाने शिकलं पाहिजे आणि स्वतःचं आयुष्यही कसं जपावं हेही शिकलं पाहिजे.
सर, नाटक संपत आल्यानंतर किंवा संपल्यानंतर तुम्हाला अशी भावना येते का की माझ्यात आता काहीतरी संपतंय, काहीतरी कमी होतंय, रिक्त होतंय आता?
नक्कीच, कारण तुम्ही पूर्णपणाने शरीराने मनाने संपूर्ण वेळ तिथे असता आणि तुमच्यातला काहीतरी एक मोठा भाग तुम्ही प्रेक्षकांना आनंदासाठी देत असता, त्यामुळे काहीतरी एक अंश तुमच्यातनं त्या क्षणी निघून गेलेला असतो.
सर, आजकाल तरुण पिढी जी आहे ती सिनेमाकडे जास्त वळली आहे किंवा आपण आता मुलाखतीत बोललो की के ड्रामा किंवा हॉलिवूड मूवीजमध्ये जास्त वळली आहे. पण रंगभूमी पहिल्यांदा कसं व्हायचं की पारंपरिक स्टेज असायचं, हौशी रंगभूमी खूप चालायची, त्यावेळेला सिनेमा वगैरे जास्त नव्हता. पण आता मुलं त्याच्याकडे वळतच नाही आणि त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वासही नाही. त्याच्यामुळे अनेकसे हौशी रंगभूमी थोडक्यात बंद झालेले आहेत. तर त्याच्याबद्दल तुम्ही तरुण पिढीला काहीतरी संदेश द्यावा असं मला वाटतं.
मला असं नाही वाटत, कारण अजूनही मुलं तितक्याच उत्साहाने प्रायोगिक रंगभूमी असेल किंवा या गोष्टींसाठी काम करतात आणि फार विलक्षण कामं करतात ही मुलं. आता एकच झालं, मला असं वाटतं की कदाचित गावोगावात होणाऱ्या एकांकिका स्पर्धांचं प्रमाण कमी झालं आहे, की जी खरं तर फॅक्टरी होती. फॅक्टरी म्हणण्यापेक्षा सुद्धा एक मोठा रियाज होता मुलांसाठी स्वतःला तपासून बघण्याचा. तर त्या एकांकिका स्पर्धांचं प्रमाण कमी झालं आहे, सादरीकरणाचं प्रमाण कमी झालं आहे. त्यामुळे त्या एकांकिका स्पर्धा व्हाव्यात. गावोगावी कुठलीही स्पर्धा नसेल तरीसुद्धा एक वर्षभराचा एक नाटक क्लब असा काहीतरी एक साकारून किमान एक 50-100 माणसं जी, कारण आता खेडेगावांमध्ये किंवा मोठ्या गावांमध्ये मराठी व्यावसायिक नाटकाचे प्रयोग होतील असं नाही, पण प्रत्येक गावांमध्ये नाट्यगृह आहेत. त्यामुळे त्याच गावातल्या तरुणांनी एकत्र येऊन त्या नाट्यगृहामध्ये किमान महिन्यातनं 2 वेळा तरी, रविवार शनिवार जे काय असेल ते, एक नाट्य क्लब त्या गावातली एक 100 माणसं गोळा करून त्यांच्यासमोर महिन्याला 2 ॲक्टिव्हिटी तरी करायला पाहिजेत. नाट्यवाचन असेल की त्यानिमित्ताने त्या गावातला एक प्रेक्षक पण तयार होईल, त्या गावातला एक कलाकार पण तयार होईल.
Thank you sir.